ग्रुपवर पाठवतो.
नमस्कार, मी अर्चना संभाजी बरकाडे, मी पदवीधर विषय शिक्षिका आहे. सोबत राज्य महिला प्रतिनिधी, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद. आमचं राज्यस्तरीय साप्ताहिक आहे, साडेतीन लाख लोकांचं शिक्षक देह, त्याची मी उपसंपादिका यवतमाळ अमरावती असं काम करते आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं सुद्धा काम करते. आदरणीय अशोक जाधव सर आणि मी एकत्र एका शाळेमध्ये काम करत होतो आणि नंतर पंधरा वर्षांनी परत आमची पुनश्च माय लाईफस्टाईलच्या निमित्ताने भेट झाली. त्यानंतर मी थँकफुल आहे माझ्या टीमचं, आदरणीय अशोक जाधव सर, आदरणीय नांदे सर, आदरणीय मेंढके सर, आदरणीय रामडोके सर आणि आता कालच आमची आदरणीय दत्ता निंबोळे सरांशी भेट झालेली आहे. त्यामुळे हा सुनील जाधव सर, आदरणीय सुनील जाधव सर आणि संजय नरहरी सर आणि आपण सर्वजण इथं माझे सर्व सन्मित्र आहात, एक कुटुंब म्हणून आपण इथे एकत्र आलेलो आहोत. माझा अनुभव आहे, माझ्या स्वतःसाठीचा शुगरसाठीचा माझा रिझल्ट एक्सलंट मला आलेला आहे. डॉक्टरांनी जिथे मला चेकअप करायला नाकारलं होतं आणि घरी बसायला सांगितलं होतं नोकरी सोडून, तिथे चारशे नव्याण्णव शुगर होता, तिथे माझा रिझल्ट चांगला आला. आणि यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सांगू इच्छिते की पूर्ण भारतामध्ये आपण दुर्मिळ असा एक रिझल्ट दिलेला आहे. माझी एक स्टुडंट होती जिच्या सर्व शरीराला फोड आले होते, हातापायापासून जिभेपासून अक्षरशः अन्न बंद झालं होतं. घरच्यांनी सगळ्या ट्रीटमेंट केल्या होत्या आणि आयुर्वेदिक बाकीचे बाहेरचे सगळे इलाज करून झाले होते. जिथे थकले की आता ती जाणार, तिथे पत्रकार लोकांनी आम्हाला मंकी पॉक्स म्हणून तिला डिक्लेअर करू म्हणाले, थांबवलं आम्ही त्यांना आणि आपण माय लाईफस्टाईलचे प्रॉडक्ट त्यांना दिले. त्यावेळेस तो तिचा जो रिझल्ट तुम्ही पाहाल की तुम्ही तिला ओळखू शकणार नाही, इतक्या म्हणजे नवसंजीवनी आपण तिला दिली आणि भारतात हा रिझल्ट दुर्मिळ म्हणून गणला जातो. माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की जे कोणी इथे बसलेले असतील, नवीन असतील किंवा अगोदरपासून असतील, ही एक सकारात्मक भावना म्हणून याकडे लक्ष द्या माय लाईफस्टाईलकडे. आणि दोन गोष्टी परत मागे पण मी बोलली होती, आताही बोलली होती, स्वतःच्या सामर्थ्यावर ज्याची अढळ श्रद्धा असते त्याच्या महत्वाकांक्षेला जगातली कुठलीही शक्ती मागे हटवू शकत नाही. और दोस्तों, जिंदगी एक खूबसूरत जंग है और जिंदगी हमेशा मजबूत खिलाड़ियों के जीत का जश्न मनाती है और हम सब मजबूत खिलाड़ी है. स्वतःचं भलं करताना इतरांचं भलं करायचं, कुणाच्या चुली पेटवायचं काम करायचं असेल तर या माध्यमातून करा, कुणाला नवसंजीवनी द्यायचं असेल तर या माध्यमातून करा, समाजसेवा करायची असेल, आशीर्वाद मिळवायची असेल परमेश्वराची तर समर्पित भावनेनं माय लाईफस्टाईल करा. ही मी सगळ्यांना कळकळीची विनंती करते. आणि आपले इकॉनॉमिकल स्ट्रेस घालवा, सगळ्यात महत्त्वाचं. सर्व सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. म्हणून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करते की माय लाईफस्टाईल अतिशय विश्वासाने परमेश्वराने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे म्हणून आपण इथे सगळे लाईट वर्कर्स म्हणून माय लाईफस्टाईलचं काम करण्यासाठी एकत्र आला आहोत असं मला वाटतं. धन्यवाद.